नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे, अद्वैत हा सुटून आलेला असतो. घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं. आबा म्हणतात की तुळशी वृंदावनाच्या पाया पडून झाले, आता देवी आईच्या पाया पडू असं म्हणून सगळेजण आत गेलेले असतात. अनामिका सोहमला थांबवते आणि त्याला म्हणते की बघितलंस, अद्वैत दादाला अटक झाली होती, अख्खा दिवस तो तिकडे राहिला. कलावहिनीमुळे आणि सरोज काकीमुळे त्याला बेल मिळाली आणि तो इथे आला. हे एवढं सगळं झालंय आणि तू यात कुठेच नाही. मुख्य म्हणजे घरातल्यांना हे जाणवलं सुद्धा नाही असं ती त्याला म्हणत असते आणि तो तिच्याकडे पाहत असतो. मुख्य म्हणजे घरातल्यांना तुझं अस्तित्व जाणवलं सुद्धा नाही. आता हे बघ, आबास काय म्हणाले, हे सर्व कोणी केलं, ह्या मागचा सूत्रधार कोण आहे हेचा तर आपण शोध घेऊयाच. त्यात आबांनी राहुलचं नाव घेतलं पण तुला इन्क्लूड केलं नाही, तुझं नावसुद्धा त्यांनी घेतलं नाही आणि त्यांच्या डोक्यातसुद्धा तुझं नाव आलं नाही. तुझं कसं झालं आहे ना, शोपीससारखं झालेलं आहे तुझं. एखादं शोपीस फुटलं तर फुटलं, फुटल्यानंतर नवीन घेऊन येता येतं, त्यात काय, तसंही धूळ खातच पडलेलं असतं की शोपीस. मुद्दा हा आहे की त्या शोपीसपेक्षाही कमी अस्तित्व आहे तुझं, असं नको नको ते अनामिका सोहमला बोलत असते आणि तो तिला काहीच उत्तर देत नाही. ती म्हणते की तुला याचं काहीच वाटत नाही का, एखादं धूळ खात पडलेलं शोपीससारखं तुझं अस्तित्व झालं आहे, या पलीकडे घरामध्ये तुला कोणतीच व्हॅल्यू नाही आणि तू इन्व्हॉल्व पण होत नाही, असं चिडूनच अनामिका सोहमला म्हणालेली असते आणि तिथून रागारागात निघून गेलेली असते. सोहम हा विचारात पडलेला असतो.